नागपूर आणि रामटेकमध्ये पहिल्याच दिवशी 113 अर्जांची विक्री. 21 राज्यांमध्ये पहिल्या टप्प्यातलं नामांकन प्रक्रिया सुरू. कल्याणमध्ये भिंतींवर रंगवलेली पक्षचिन्ह हटवली. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर पालिकेकडून कारवाईला सुरुवात. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगर पोलिसांचा रूट मार्च. प्रशासन सज्ज असल्याचा विश्वास. राज्यामध्ये पाणी टंचाईचं संकट गंभीर. राज्यभरातल्या धरणांमध्ये 40% पाणीसाठा. अनेक ठिकाणी टँकर्सद्वारे पाणी पुरवठा सुरू. गोंदियामध्ये लाखो क्विंटल धानाला केवळ ताडपत्रीचा आधार. धान उघड्यावर झाकून अवकाळीचा फटका बसण्याची शक्यता. ताडदेवमधील 7.5 कोटींच्या घरांची विक्रीच नाही. म्हाडाची गेल्या वर्षीची सोडत. 4082 पैकी केवळ 2723 घरांचीच विक्री. उन्हाळी सुट्ट्यांच्या निमित्तानं मुंबई विमानतळावरनं 8% अधिकच्या फेऱ्या होणार. प्रवाशांना मोठा दिलासा. रेल्वेनंतर आता एसटी महामंडळाकडनं जय्यत तयारी. राज्यभरातल्या 1,500हून अधिक नियमित एसटी बसेस हाऊसफुल. मोनोचा प्रवास वेगवान होणार. महिन्याअखेर ताफ्यात नवीन गाडी येणार. जादा फेऱ्यांमुळे प्रवाशांना दिलासा. मुंबईकरांचं मत लक्षात घेऊनच कामं होणार. मलबार हिल जलाशय पुनर्बांधणी, महालक्ष्मी रेसकोर्सवरनं राहुल नार्वेकरांचं आश्वासन. आर्थिक वर्ष संपत असल्यानं बीएमसीची जोरदार मोहीम. एकाच दिवसात 100 कोटींचा मालमत्ता कर केला वसूल. कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पोलीस आणि रिक्षा चालकादरम्यान राडा. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. डोंबिवली पूर्वेकडच्या भंगाराच्या गोदामाला भीषण आग. सामान जळून खाक. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. अकोल्यामध्ये कापूस आणि सोयाबीनला दर नाही. शेतकरी अडचणीत. नाफेडकडूनही हरभरा नोंदणी सुरू नसल्यानं शेतकरी हवालदिल.
जयपूरमध्ये होळीची लगबग, बाजारपेठांमध्ये गुलालाला मोठी मागणी. कोरियन लोकांना होळीचं मोठं आकर्षण. दिल्लीतल्या कोरियन कल्चरल सेंटरमध्ये होळीचा मोठा उत्साह. काश्मीरमधील ट्युलिप गार्डन पर्यटकांसाठी विशेष आकर्षण. एप्रिलपर्यंत 5 लाख पर्यटक भेट देण्याचा अंदाज.